साखर कारखान्याचा गळीत हंगाम पाच डिसेंबरपासून सुरू झालाय. त्यामुळे ऊस वाहतुकीची वर्दळही वाढली आहे. कारखाने सुरू होताच ऊस वाहनधारकांना नियमांची जाणीव करून देऊनही ग्रामीण भागात विना रिफ्लेक्टर अनेक ऊस वाहनं धावताना दिसून येत आहेत. त्यातून अपघातांना निमंत्रण मिळत असल्यामुळे पोलीस प्रशासनानं त्याकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. भुदरगड तालुक्यासह जिल्ह्यात ऊसतोड हंगाम जोमात सुरू आहे. भुदरगड तालुक्यातील मुख्य रस्त्यावर ऊसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलींची मोठी वाहतूक सुरू आहे. त्यात ओव्हरलोड ऊस भरला जात असून अशा वाहनांना ओव्हरटेक करताना प्रवाशांना आपला जीव मुठीत धरून वाहनं चालवावी लागत आहेत. तसंच दिवसा आणि रात्रीच्या वेळी मोठ्या आवाजात साऊंड सिस्टीम लावून वाहनं भरधाव पळवली जात आहेत. त्यामुळे रस्त्यालगतच्या घरातील नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी भुदरगड पोलिसांनी वाहन चालकांसह कारखाना प्रशासनाला सूचना देऊनही त्याकडे वाहन चालक जाणून बुजून दुर्लक्ष करतायत. त्यामुळे बेदरकार वाहनं चालवणाऱ्या वाहन चालकांना पोलीस आणि कारखाना प्रशासनानं चाप बसवावा अशी मागणी नागरिकांमधून होतीये.